राहता तालुक्यातील खडकेवाके येथे विहिरीच्या कारणावरून झालेल्या वादात एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी राहता पोलीस स्टेशनला एकमेकांच्या विरोधात तक्रारी दाखल करण्यात आल्या असून यातील चंद्रकांत सोपान मुरादे हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना प्रथम साईबाबा सुपर स्पेशालिटी व त्यानंतर पुणे येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान ही घटना घडल्यानंतर मारहाण करणारे फरार असल्यानं त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करून कारवाई करावी अशी मागणी जखमी मुरादे यांच्या नातेवाईकांनी केली आहे.
माझे नाव नितीन सोपान मुरादे. माझा भाऊ चंद्रकांत सोपान मुरादे याला 17 तारखेला मारहाण झाले होते. त्यानंतर त्याला उपचारासाठी राहता ग्रामीणला घेऊन आलो होतो मी. त्यानंतर राहता ग्रामीणने त्यांना शिर्डी साईबाबा सुपर स्पेशालिटी इथे पाठवले. तिथं त्यांचा CT scan, MRI केल्यानंतर त्यांचे मणके दोन फ्रॅक्चर आहे असं सांगितलं त्यांनी. आणि त्यानंतर तिथून परत डॉक्टरांनी आम्हाला पुण्याला पाठवले. पुण्याला गेल्यानंतर तिथले रिपोर्ट बघितल्यानंतर तिथं तीन मणके फ्रॅक्चर दिसले. विहिरीच्या वादावरून मारहाण झालेली आहे. विहीर मुळात आमच्या क्षेत्रामध्ये आहे, आमच्या नावावरती आहे विहीर. आणि ते तिथं येऊन विहिरीवर ताबा मिळवत होते. आम्ही त्यांना सांगितलं विहिरीत आमची आहे, तर ते बोलले की नाही नाही, विहीर आमचीच आहे, इथं काम करायचं नाही. आम्ही गाळ काढण्यासाठी क्रेन मशीन घेऊन गेलो होतो तिथं. त्या कारणावरून त्यांनी आमच्या वावरात येऊन आमच्या विहिरीवर येऊन मारहाण केलेली. आम्ही रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. आमची मागणी अशीच आहे की आरोपी लवकरात लवकर अटक व्हावेत आणि योग्य ते त्यांच्यावर कारवाई व्हावी. 4 दिवस झालेत, आज पण आरोपी मोकाट फिरतात. आरोपींना जर अटक झाली नाही लवकरात लवकर तर अन्यथा आम्ही इथे राहता पोलीस स्टेशनला उपोषणाला बसणार आहे. यापूर्वी कुठलंही भांडण नाही झालेलं आहे. मुळात ते लोक आमच्यावर दमदाटी करतात कायम. आमच्या शेतातून त्यांनी रस्ता बनवलेला आहे त्यांच्या घरी जाण्यासाठी. मुळात ते गट आणि क्षेत्र आमचंच आहे आणि ते आमच्या गटातून त्यांनी वाळू टाकून रस्ता बनवलेला आहे. त्याला 4 वर्ष झाले होते, त्यावेळेस पण आमच्यावर त्यांनी दमदाटी केली होती. न्यायालयीन प्रकरण दाखल आहे. त्या रस्त्याच्या बाबत आम्ही मोजणी, सरकारी मोजणी भरलेली आहे, तरी आम्ही मोजणी घेऊन गेल्यानंतर आम्हाला दमदाटी करतात. ते गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आहे आणि ते कायम वारंवार मारहाण करतात, कोणाला धमकावतात. ते कायमचं सर्रास चाललेलं आहे त्यांचं. याला कुठेतरी आळा बसला पाहिजे.
खडकेवाके 17 तारखेला जी घटना घडली ना, अतिशय निंदनीय आहे. समोरचे जे आरोपी आहे व्यक्ती, ते गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आहे. त्यांच्याकडून ग्रामस्थांना मारहाण होऊन झालेली आहे. आणि सदर जे पेशंट आहे ते 3 दिवस साईबाबा रुग्णालयात ऍडमिट असून तिथल्या हॉस्पिटलनी सांगून पुण्याला पेशंट ऍडमिट केलेले आहे. त्यांची प्रकृती गंभीर आहे. तरी आज तारीख 23 तारीख आहे, आजही आरोपी मोकाट फिरत आहे. वारंवार समोरच्या व्यक्तींना धमकी देणं या गोष्टी करून आजही आरोपी मोकाट फिरताय. कुठलेही त्यांच्यावर आज कारवाई झालेली नाही. आमची एकच प्रशासनाला विनंती आहे की सदर व्यक्तींवरती कारवाई करण्यात यावी.